नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीड प्रतिनिधी. बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये गुन्हेगारीने कसा उच्छाद मांडला आहे याचं चित्र समोर आलं आहे. पण अजूनही बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटनांना लगाम काही केल्या लागला नाही. अशातच आता शहरात एका माजी नगरसेवकाच्या मुलाच्या दादागिरीचा प्रकार समोर आला आहे. अनधिकृत बॅनर काढणाऱ्या नगरपालिका कर्मचाऱ्यांवर पिस्तूल रोखल्याची घटना घडली आहे. कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवरून बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माझ्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त लावलेले बॅनर तुम्ही का काढले असं विचारत नगरपालिका कर्मचाऱ्यांवरच पिस्तूल रोखल्याचा प्रकार बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाणेजवळ घडला. धमकी देणारा शैलेश नाईकवाडे हा माजी नगरसेवक नरसिंग नाईकवाडे यांचा मुलगा आहे. शहराला विद्रूप करत अनेक ठिकाणी स्थानिक भाई दादांनी अनधिकृतपणे बॅनर लावले. पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ही सगळी अनधिकृत बॅनर हटवण्याचं काम हाती घेतलं. माजी नगरसेवक असलेले नरसिंग नाईकवाडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहरात काही ठिकाणी बॅनर लावलेले होते. पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हे अनधिकृत बॅनर हटवण्यासाठी गेले होते. आपल्या वडिलांच्या वाढदिवसाचं बॅनर कसं हटवताय म्हणून आरोपी शैलेश नाईकवाडे याने कर्मचाऱ्यांवर पिस्तूल रोखली. या प्रकारामुळे पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बीड शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि शैलेश नाईकवाडे याच्याविरोधात तक्रार दिली. तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास शहर पोलीस करत आहेत. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news channel subscribe करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.